आहे ते तुमच्याकडे?
सके 1155 सालापासून.
1155.
सरकार बघा, ನನ್ನ यादी मूळ गाव मूळ ठिकाण म्हटले तर सके 1155 साली तुमचे वाडवडील सोडून आलेला गाव म्हटले तर मूळ गाव मूळ ठिकाणा. तवा इंगोलीचा गड जे कोण खाली उतरले बघा 1308 साली.
हा.
काय तब्येत बरोबर नाही सरकार, पायानच बघा काय, आणि ताप नाही, थंडी नाही, काय नाही. फक्त पायानच एवढं हे झालं बघा, बसायला उठायला येत नाही. असं म्हणूनच.
म्हणून जर असं.
हो, काय करणार हो ना. आणि काय कुठली काय ताप नाही बाबा, काय नाही. काय चिरंजीवी जन्मले म्हणे की.
हा होय, तुम्हाला कशी खबर लागली?
मुलगी झाले, मुलगी झालं. काय पांगीरला महिना 15 दिवस होतो तो.
हा हा हा
तिथं विचारलो संदीपला, विचारताना म्हणाला मुलगी झालं, मुलगा नाही झाला.
हा हा हा. अच्छा. <laughs>
मुलगी संदीप विचारलं, संदीप घर बांधा कांदा
होय, त्यांनी घर गावाला गेले तसं होय.
गावाला गेलोच की.
अरे वा.
घर हा तुमचं रिकामच आहे हे सबंध इथनं धरून इथं पण.
आमचंच आहे आमचंच आहे.
आणि इकडे जरा आलंय दोन अक्षर म्हणजे किशोरांनाच. हा हे किती सगळे किती घर आहे थोडं आहे की हे काय थोडे घर आहे.
नाही नाही, हे सगळी पानं एकत्र सगळं बुक.
एक बुक म्हटलं तर हे फक्त पांगीर, मुत्तूर, उत्तराक नाईकवाडी तेवढंच, आणि निवूर, गिजवणे, बडगाव झालं.
हा हा.
तीन गावचं, तीन गावचं.
संपलं. तीन गाव. अशी किती एकच बुक आहे की अजून आहे?
अय्यो, एक टेम्पो भरतोय की, एक टेम्पो भरतोय.
हा. <laughs>
जसं म्हटलं तर प्रमोदाना एक टेम्पो.
अरे बापरे, एवढीच? हा काय
ते तेवढं आणत नाही मी, फक्त काय ह्या भागाला लागतंय तेवढं द्यायचं, इतर ठेवून यायचं घरी.
नाही तुमच्यासोबत.
आणि परत त्या भागाला जाताना हे नेऊन ठेवायचं आणि ते घेऊन जायचं.
हा. अच्छा. अरे बापरे.
असं आहे. सरकार बघा, ನನ್ನ यादी मूळ गाव मूळ ठिकाण म्हटले तर सख्या 1155 साली तुमचे वाडवडील सोडून आलेला गाव म्हटले तर मूळ गाव मूळ ठिकाणा. तवा इंगोलीचा सर देशमुख राणी, इंगोलीचा सर देशमुख पणकर त्यावेळेस राणोजीराव, रत्नोजीराव, येलुपराव त्यावेळेस तिघ जण बंधू होते. 360 एकर जमीन बळकात होते. कुणा साळा पाळा देत नव्हते, वाकून मुजरी करत नव्हते. तवा त्या टायमाला बादशांची राजदिवाण होता. तवा बघा पाठीवर दगड देताना 5 रुपये पाळ्यासाठी 7 जण शिपायांचा कोण करून तवा वसाड पिया टाकून वर विस्तू करून जाळून रातो रात्री परागंदी होऊन बघा. तवा इकडे म्हटले तर जागो जाग सुखवस्ती करत आले बाबा. हुपरी इंग्लिश येऊन पाटील की पण मुले हुपरी इंगळेचे पालखी काही दिवस केले. बेंद्राच्या खरीबद्दल आमचा बैल पड तुमचा बैल पड म्हणून बंडाव करून कुलकर्णी शेणू पंताचा नाक कापून ते गाव सोडून बघा जागो जाग सुखवस्ती करत आले. तवा इकडे म्हटले तर बघा तवा इकडे ना इकडे सामान गडावर येऊन राहिले. सामान गडावर काही दिवस राहून मुंजाब कदमाबरोबर साथ देऊन लढाई करून गड जिंकून खाली उतरले बघा. 1308 साली उत्तर गावात येऊन तवा इंगळे म्हणून आडनाव घेतले. एक घराणे तिथं राहिला, तिकडे एक घराण्यात बाबा पांगीरवर गेले बघा. तवा तिथं गेलेला मूळ आलेला म्हटले तर बाबा इकडे ज्योतिबा आजांचा विस्तार झाला. ज्योतिबा आजांचा संभाया बाबाजीरावाचा, बाबाजीरावचा नानाजीरावाचा, नानाजीरावचा इकडे वाकोजी आणि लिंबा, इकडे बाबा इकडे सुबाना. वाकोजी उर्फ लिंबाजीचा घराणे म्हटले तर पिराजीराव इंगळे, बहुराव बाबा इकडे दत्तूराव, तीन घराणे झाला बघा. तवा बहुरावांचा तुमचा घराणे झाले. बहुराव बाळाबाईचा घराणे म्हटले तर भैरूराव शिरपतराव झाला बाबा. भैरूराव रणसा इकडे इकडे शांताबाईचा घराणे आनंदराव तात्या, आनंदराव कविताबाईचा घराणे प्रमोद प्रशांत सरकार. प्रमोदांना कोमल अक्काचा नाव म्हटले बघा. ना 3 अथवा 6 6 21 मध्ये लगीन झालेला. तवा इकडे ना किरत घराणे, इकडे ना शिरपतराव सावित्राबाईचा ना अशोकराव सेवकराव संजय. अशोकराव बाबा आणि ताकाचा दीपाली आदेश झाले. इकडे ना सेवक सवर्णाचा अक्काचा रोहन आणि पूजा, संजय ना वनिता अक्काचा इकडे विनोद आणि इकडे आरती झाली बघा. माधव तात्या हिंदूबाईचा संदीप, संदीप अश्विनी ताईचा घटले म्हटले तर ज्ञानेश्वरी इकडे ईश्वरी झाली. आनंद किरत चालून दे एका लेकीस पाच चालून. आत्ता जरासं पेन द्या की अक्काचं नाव लिहायला पाहिजे. ते मगाशी म्हणाले तो माझ्यासारखंच झालं रे बाबा, याला पहा म्हणा लागला.
4/5/2023. 23. मी संदीप विचार काय म्हणाला?
तांब्याचा घागर यायला पाहिजे होतं.
तांब्याचा घागर यायला पाहिजे होतं.
आता आमची दक्षिणा काय आता आहेच की 1001. तो आता आहे असला ते सावंत ढापळे आणि इथं म्हटलं तर झेंडे दुरे सावंत नाईकवाडे.
अच्छा.
हां, हे आणि हे एवढं घर तुम्ही येऊन राहिला असा सोडा, इंगळे सरकारांचे घर झालं. आणि इतर ते हेळवी आहेत, उत्तरकडचे हेळवी वेगळं. हा, इतर आडनाव किती आहेत कुणास ठाऊक, प्रत्येकांची हेळवी वेगवेगळेच आहेत.
बरोबर.
गेवड्याचं हेळवी वेगळं, गोडक्यांचं घाटक्यांचं हेळवी वेगळं.
किती सालापासून आहे ते तुमच्या?
सख्या 1155 सालापासून.
1155 सामानगडला कुणासोबत काय झालं?
ते मुंजाब कदमाबरोबर साथ देऊन लढाई करून गड जिंकले.
मुंजाब कदम.
कदम म्हटले तर तो सव्वा साथ देऊन गड जिंकले. गड जिंकून खाली उतरले बघा 1308 साली.
तर ऐकलं का हेळवी मामांना?
हे खरं तर फार वर्षांपासून म्हणजे आपल्या घरात ते येत असतात आणि खरं तर त्यांना आपण जपलं पाहिजेत, कारण ते आपला इतिहास जपतायत, आपली संस्कृती जपतायत आणि आपणही त्यांना जपलं पाहिजेत. आता आपल्या नवीन पिढीला हे कोण आहेत, काय आहेत हे बऱ्यापैकी फार असं सहसा माहीत नसतं, पण माहीत असायला हवं आणि खरंच एक त्यांचा रिस्पेक्ट केला पाहिजे, कारण ते एक असं म्हणजे एक निरागस मन म्हणा किंवा एक आपुलकी म्हणून ते आपल्यापर्यंत येतात आणि एक उत्पन्नाचा एक सोर्स तो सध्या तरी त्यांच्याकडे तोच आहे. म्हणून.